पार्वती, पार्वती,
काय म्हणता हो? पाणी पाणी पाहिजे काय? बरं पाणी आणून देतो. हातानं तर तुम्ही काहीच घेत नाही. आयतं पाहिजे तुम्हाला, वाढून आयतं, पाणी आयतं, सर आयतं, मीठ लागलं तर मीठही आयतं, आयतच द्यावं लागते तुम्हाला.
काही नाही पाहिजे मले, काही नाही पाहिजे. म्हटलं हे भाजी कायची बनवली तू ना? हे अशी कशी भाजी बनवली? ढलढल पाणी.
आलू वांग्याची भाजी होय ना ते, ढलढल पाणी होय काय?
हे ढलढल पाणी नाही तर काय तो? याच्यात लसण नाही, अद्रक नाही, कांदा नाही, काहीच नाही. फक्त हिरोती आणि तेल, उली उली उंदीर मुतल्यावानी तेल टाकलं.
काय बोलता हो, एक डवला तेल टाकलं ना, असं किती तेलाचाच रस्सा पाहिजे काय?
लसण अद्रक, लसणाचा तर पेस्टच नाही त्याच्यामध्ये, कांदाही नाही, जिरं नाही. कायची भाजी बनवली तू ना? चव नाही लागून राहिली. त्याच्यापेक्षा तर पाण्यानं खाल्ली भाकर ते परवडन मले.
हो तर हप्ता झाला पुरा. आणला का तुम्ही बाजार? हं? लसण नाही, अद्रक नाही, जिरं नाही, टमाटे नाही, हिरवे मिरचे नाही ना, ते कांदे नाही, काहीच नाही. मग काय टाकू भाजीत? ते वाटले होते दोन चार आलू आणि दोन चार वांगे, ते कापले ना दिली भाजी बनवून, हिरोती टाकून हळद टाकून. ते तरी चांगलं का हळद होती, नाही तर पांढरीच झाली असती भाजी.
सांगता नाही येत मग संपलं घरचं म्हणून.
समजत नाही तुम्हाला? त्या दिवशीच तर सांगितलं होतं मी का लसण अद्रक आण जाऊ, आणलं?
बुवा किती महाग आहे बुवा ते लसण. हा ऐंशी रुपयाचे पावभर म्हणे. मायबीन विचारलो तो, अरे देवा म्हणलो, ऐंशी रुपयाचे पावभर लसण घेतल्यापेक्षा दोन तीन किलो दोन तीन भाज्या येऊन जाते म्हटलं, म्हणून नाही घेतलो मी लसण.
आणि मग तुम्हीच आता ओरडून राहिले, लसण नाही टाकलं ना, लसण नाही टाकलं. एवढं महाग लसण काय आपल्याकडून लसणाची पेस्ट टाकून गाडी गाडी भाजी खाणं होईन का आता?
आता मग काय असंच खावायचं काय पार्वती, असं पाण्यासारखं ढलढल पाणी?
द्या मग पैसे, पाचशे रुपये द्या, घेऊन येतो मी उली उली बाजार घेऊन येतो सगळा भाजीपाला. द्या पैसे, अजून काय म्हणू, चांगलं बनवून चारतो तुम्हाला.
आण बरं आज बाजार घेऊन ये बरं, जाय बरं घेऊनच ये आज बाजार. पाचशे रुपये देतो, पावभर लसण घेऊनच ये. आता महाग आहे तर काय खावावं नाही काय, घेऊनच ये बरं. पाच पाचशे रुपये देतो तुले. लसण अद्रक जे लागते ते सगळं घेऊन ये बरं.
हो आणा द्या, माझ जवळच द्या, मीच घेऊन येत आता, तुम्हाला तर टाइम भेटत नाही. सांगा होतं तुम्हाला आठवण राहत नाही.
अरे बा सुट्टीच टाइमानं होते तर मग काय सरळ मग सीधा घरी यावं लागते, अंधार होऊन जाते. पाचशे रुपये घेऊन जाय आणि घेऊन ये बाजार, जे जे लागते ते सर्व.
अरे वा, आई बाजारले जातो. आई मी बी येतो ना, आई मी बी येतो ना बाजारले, आई मी बी येतो ना.
तर तू काय ले टंगत टंगत मांग मांग उन्हाची, तू नको येऊ, घरी राह तू.
आई मी बी येतो, आई आई मी येतो, आई आई येऊ दे ना, येऊ दे ना, आई मी येतो, येऊ दे ना, मी बी येतो ना. बाबा मी जातो ना आई सोबत, म्हणा ना आईले, मला बी ने म्हणा. बाबा मी जातो ना आई सोबत.
जाजो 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 पार्वती, घेऊन जाजो तिले बी सोबत घेऊन जाजो. लेकराचं बी मन राहते बाजारात हिंडाचं, घेऊन जातो तिले संग.
ये मी बाजारले जातो, मी बाजारले जातो.
सीधी उभी राह, मोठी नाचून राहिली बाजारला जातो काय खावाच आहे का तिथं? सीधी उभी राह, चाल जो चाल चाल जो.
आई तुला चांगली आहे.
हो मस्का नको लावू फालतूची, जा तयारी कर, चाल जो तू बी.
पूनम, आज नाही ना कुठं जावाचं तुले?
नाही आता बाई, आज तर मला कोणी काम नाही आहे, आज मी घरीच आहे. आज नाही कुठे जायचं मला. पण का?
अं, नाही मी म्हणतो का मी जातो म्हणतो आज बाजारले. लय दिवसाची मी बाहेर नाही गेली. अथर्वलेच पाहत राहतो आणि दर रविवारी तू चालली जातं कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त, तर मला काही कुठं जावायला भेटलं नाही. तर मी म्हणतो आता हप्त्याचा बाजार घेऊन येतो आज जाऊन. कशी म्हण कसं म्हणतो? हा
आई आणते ना मी, आणते ना मी बाजार आणायचा ना, आणते ना मी. आता तुम्ही कशाला जाता, तुमचे पाय वगैरे दुखणार ना?
हम्म, पाय दुखते दिवसभर अथर्वले पाहिलं ना नाही दुखत का माय पाय? इकडे तिकडे धाव, इकडे धाव, तिकडे धाव, तुर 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 इकडे तिकडे जाते तो. आता पाहत राहावं लागते, बसायला भेटते काय? पाय दुखते.
नाही ते तरी घरातल्या घरातच राहते ना. आता एवढ्या दूर तुम्ही जाणार, नंतर पूर्ण बाजारभर घुमणार, म्हणून म्हणते की पहा ना तुम्ही अथर्वला, मी घेऊन येता ना जे लागते ते घेऊन येते मी.
नाही मीच जातो आज. मले भाजीपाल्याचे भाव बी नाही माहीत ना, काहीच नाही माहीत. साराच भुलली बाई, कानानच भाकरी खावा लागून राहिल्या मले. हा काहीच नाही माहीत मले. जराशी बाजारात जाईन हिंडून घुमन तर माहीत होईन जरासं. जाऊ दे मले, मी जातो. आणि आज मी जातो आज बाजारले. हो जातो मी आज बाजारले ना घेऊन येतो बाजार हप्त्याचा.
जा मग आई, तुमची इच्छा आहे तर.
हो आहे माई इच्छा आज बाजारले जावाची. आज लय मन होऊन राहिलं का बाजारले जाव. जातो मी आज बाजारले.
जा मग आई, जा तुम्ही घेऊन या मग जे लागते ते.
हो आता मी स्वयंपाक करतो तर मला माहीत आहे काय काय लागते तर घेऊन येतो मी.
ठीक आहे मग, एकट्याच जाता का मग?
नाही पाहतो ना गावामध्ये सोबती कोणी सोबतीन भेटन तर संग मंग चाललो जातो. पाहतो तिकडे ते शांताबाई की हाय काय तर.
ठीक आहे मग आई सोबत जा आणि सोबत या, पण अंधार व्हायच्या अगोदर या.
हो बाई अंधाराच्या पहिलेच येतो, बाद जातो ना, बाद जातो ना बाद येतो.
जा मग, आणून देऊ का थैली?
हो दे आणून. हो ना, घरातल्या घरात ना गावातल्या गावात गमतही नाही. जरासं दूर गेलं भाजीपाल्याला घे हे ते अन्न उन्न गमते.
काय रे कृष्णा, काय म्हणतो? कायले बोलावलं मले? म्हणू आपण नदी का पहाड खेळू. खेळायला बोलावलं का? मी नाही खेळत. खेळू ना म्हणू, खेळू ना. पिंक्याले, पिंक्या इकडे ये. पिंक्या इकडे इकडे. काय रे काय म्हणतो म्हणजे? पिंकी ये ना, आपण नदी का पहाड खेळू चौघ जण. हट, तूच खेळ, मी बाजारले चालली, टाइम नाही माझ्याजवळ, तूच खेळ. बाजारले चालली का हो पिंकी? कोणासोबत हो? मा आई सोबत चालली म्हणून मी बाजारले. जाय बा, माई तर घरीच नाही, माई रोजच जाते तिकडे तर घेऊनच येते बाई, मग माई बाजारलेच नाही जात. मा संग चाल नाही तर म्हणू तू, माई मी तू चल मा संग. नाही बा, माई कल्ला करून म्हणले तिकून येईन तो कोणाही संग बाजारले जातं काय म्हणून. नाही मी नाही येत बा, मी चालली घरी. म्हणू खेळू ना हो पिंकी, खेळू ना, नको जाऊ ना बाजारले. तू आई जाते ना, जाऊ दे ना तू यायले, तू आई आणते ना बाजार, मग तू काय जातो? खेळू ना आपण. मी नाही खेळत रे, मला बाजारले जावाचं आहे, बाजारले जाणं मला लई आवडते. मी चालली बा बाजारले चालली. जाय म्हणू तू तुझ्या घरी, मी चालली बाजारले, खेळू दे यालेच.
कसं बे राजू, दोन्ही पोट्ट्या पयाल्या, मग आपण दोघंच कसं खेळू बे? अबे यार जाऊ दे ना, नाही खेळू. कृष्णा जाऊ दे त्याले, आपण अभ्यास करू. जा तू बी अभ्यास कर, मी बी अभ्यास करू, नाही तर ये माघारी अभ्यास करायला दप्तर घेऊन, ते दप्तर घेऊन ये माघारी, आपण दोघं बसून अभ्यास करू. बे यार खेळाची इच्छा होती बे. बरं ठीक आहे, नाही मी माझीले म्हणतो चाल म्हणतो बाजारले, मी बी जातो बाजारले माझी सोबत. अबे यार काय जातो बे बाजारले, काही फायदा नाही, पाय दुखते सरे, नको जाऊ ना बाजारले, चाल ना अभ्यास करू ना आपण. नाही मी तर बाजारले जातो, मला तर बाजारलेच जायचं आहे, मस्त उसाचा रस पिन मी, लिंबू टाकून, लिंबू उसाचा रस.
मग उद्या सकाळी वकाळी निघा लागन आपल्याला इथून घरून आठ एक वाजता. आणि मग तिथं स्वयंपाकही करायले काय बनवतो तर कायचा स्वयंपाक करतो तर तिकून अजून येवाले टाईम लागन. हं? तर आजच करून घेणं पुरी तयारी, गाडी गुडी आजच सांगून दे, सांगून द्या अ, काय कायचा स्वयंपाक करतो म्हणतो तर ते सगळं ते तयारी करून घ्या आजच. अ, मग काय भरलं गाडीत सकाळी सगळं अ, चाललं.
आई आता मी काय म्हणतो, मस्त रोडगेचाच स्वयंपाक करा म्हणतो, कसा जमन?
हो हो, मा मनात होती ते गोष्ट, पण मी बोलून नाही दाखवली. ह्या महिन्यात तर आवर्जून करतात ह्या रोडग्याचा स्वयंपाक, ह्या महिन्यात जाणून बुजून करतात. हो, म्या म्हणला तर तुला पटते का नाही पटत, म्हणून म्या काही मनातून गोष्ट माया काढली नाही. बालपणापासून माया मनात होती गोष्ट, म्हणू काय शांताले, म्हणू काय शांताले, पण म्या म्हणलं नाही राहू दे, शांता तर म्हणते का कढाई करून घेऊ, अजून मी कायले अजून सांगू म्हणलं, म्हणून ते मा मनातल्याच मनातल्या मनातच राहिली बाई गोष्ट.
आई माया मनात तेच होतं, आपण सरुडरू मन करे माय का कराव का नाही कराव, कराव का नाही कराव, मग एक मन पक्कच केलं रातच्या ना झोपाच्या वेळेस, आणि चल काही बी होऊन जावे म्हटलं, उद्या रोडग्याचाच स्वयंपाक कराव तिथीचा. इथूनच पाया लागून घेतो ना आई, आता इथं इथं महत्वाचंच आहे, आता इथं ना तिथं एकच होते ना, तर ह्या वर्षी नाही तर नाही, आता पुढच्या वर्षी तिथंच राहशील ना तू.
हो चालन. आणि मग रोडग्याचा स्वयंपाक आणि भाजी व भाजी काय दाय बनवशील का मुंगाची दाय?
चांगली लागन व आई मुंग्याची डाळ.
अहो मुंग्याची नाही व माय, मुंगाची, मुंगाची डाळ.
हो ना आई, मला येते ना मुंगाची डाळ. तर मी काय म्हणतो का आलू वांग्याची भाजी बनवा काय, ते मस्त लागन आलू वांग्याची भाजी, नाही चांगली मस्त चरखी चरखी आलू वांगे मसालेदार मस्त रस्सेवाली.
तसंही होते, आलू वांग्याची भाजी बनव, आलू वांग्याची भाजी आणि जरासा भात आणि आपले रोडगे जमते मस्त. अं, रोडग्याले काय लागन, अं, आपल्या हे गौऱ्या, शेणाच्या गौऱ्या आणि पीठ मीठ तूप.
आणि आलू वांग्याची भाजी करतं काय तर मसाला असाला हे ते सारच लागन. तर आजच घेऊन ये, नसन तर घेऊन ये आजच.
हो गड्या आई, गौसोंगाले बी जावाचं होतं हो. आज गौसोंगनं काल त्या गंगाच्या इकडलं सोंगलं, आज आपल्या इकडे होतं. तर आता काय करू मी आता, गौसोंगाले जाऊ का बाजारले जाऊ? हं?
त्या बुवाले म्हण ना बाया घेऊन जाय म्हणून, बाया घेऊन जाईन बुवा, आणि तू बाजारले चालली जाय. हा दोघं दोघं त्याच वावरातच पाहिजे काय?
म्हणू का मग यायले तशी का तुम्ही बाया घेऊन वावरात गौसोंगाला चालले जा आणि मी बाजारले चालले जातो. आलू वांगे टमाटे अजून त्याच्यात गोबी गिबी त्या त्या मुंगण्याच्या शेंगा नाही राहते, त्या बी मस्त लागन, त्याही घेऊन येतो. चांगला बाजारात आणून घेतो डटके. मग आज गेली का?
चालली जाय आज, चालली जाय बाजारले आणि चांगला हप्ताभराचा बाजार घेऊन ये. आणि ते आलू वांगे सावटे सुटे आणजो बाई, सावटे सुटे आलू वांगे, लसण, अद्रक, कांदे, हरवे मिरचे, टमाटे.
हो तशीच करतो मग आता. गौरी
तिले कायले बोलावतो
तिले डब्बा बांधून देवाला सांगतो ना बाई, यायचा. हे गेले एक वेळा का मग काय येतात घरी,
मी सांगून देईन तिले. जाय तू पहिले बुवाले सांगून दे पहिले, बाया घेऊन जाय म्हणून जाय.
सांगून देतो मग.
शांतुल्याले आणि त्याच्या बापाले येईन वा माई आठवण उद्या, तुळसा माता पुण्यतिथी आहे तर घातलाडकी. जाऊ दे आता, ह्या वर्षी इथं, पुढच्या वर्षी तिथं.
हम्म बसले ना मस्त आरामशीर. हम्म
मग काय करू तर बसू नाही तर नाचू काय? जमा जमाले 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 गोटा असा करू काय?
नाही हो तशी नाही म्हणत मी, नाच नाही म्हणत तुम्हाला. म्हटलं बसले म्हटलं आरामशीर, झाला काय चारा पाणी करून? म्हशीले गाईले बैलाईले झाला का म्हटलं चारा पाणी, शेण गिन काढून झाड झूड झालं काय म्हटलं तर बसले आरामशीर.
हो झालं नाही तर काय राहिलं काय? काहीच झालं, बसलो आता. दे आता एक कप चहा मांड, आता चहा पितो आता, मग वावरात जातो बैल घेऊन. चहा बनव म्हणतो तो बसली इथं तुमकून येऊन.
हो बनवतो चहा बनवतो, पण मी एक गोष्ट ऐका.
बोल बुवा, एक काय दहा गोष्टी ऐकतो तुया, लग्न झालं तेव्हापासून ऐकूनच राहिलो मी. बोल.
आईले हो एवढे नस नसून राहिले तुम्ही, घाडेच नस नसून राहिले, जराशी बोलली का उलटच बोलून राहिले. काहून काय डसून राहिले काय खालून?
नाही बोल काय म्हणतो, बोल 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 आता, आता बोल, वाढू नको आता गोष्ट, बोल काय म्हणतो तर.
हो मी काय म्हणतो पा,
मी काय म्हणतो न पा, मी काय म्हणतो न पा, बोलत काहीच नाही मायाबीन समोर.
ऐका तर बापा, सकाळी सकाळी कोण तुमचं डोकं वाजवलं तर?
कोण नाही बोल.
उद्या अष्टमसिद्धीजवळ जावाचं आहे ना, तर त्याची काही तयारी करा लागन.
कर ना, आतापासूनच करून ठेव तयारी. पावडर लावून ठेव, फॅरन लवली लावून ठेव, साडी घालून ठेव, आताच पासूनच करून ठेव तयारी.
हे नाही हो, हे तयारी नाही म्हणत मी.
मग कोणती म्हणतात तो?
हेच क आता आपल्या इथून किती दूर पडन, मग जावाले टाइम लागन, येवाले टाइम लागन, तर म्हणून म्हणतो उद्या सकाळीच लवकरच निघा लागन आपल्याला. तर गाडी करायचं काय करायचं ते आजच करून घ्या. हं? कोणाची गाडी घेवायची आहे करायची आहे तर. आणि अं, रोडग्याचा स्वयंपाक करतो म्हणतो.
रोडगे म्हणतो काय? कढई नाही करत का मग? तो गुळ वाचून ठेवला त्याची, त्याचा शिरा नाही बनवत का मग प्रसाद?
ते तर बनवूच, प्रसादासाठी शिरा तर बनवूच, पण रोडग्याचा रोडगे भात आणि आलू वांग्याची भाजी हे बी बनवू. ह्या महिन्यात तर तो स्वयंपाक राहतेच आणि आपल्याला महिन्यात महिना बी बरोबर भेटला, ह्या महिन्यात करून घेऊ आता रोडग्याचा स्वयंपाक मस्त जमन.
तसं कर मग, ठीक आहे, काही हरकत नाही.
तर मग आणा लागन ना मग भाजीपाला, आलू वांगे तर नाही या घरी, तर जातो म्हणतो बाजारले, हा घेऊन येतो सगळं. हं?
आज बाजारले जातो म्हणतो तर मग गहू सोंगाचा आहे तो बाया सांगून ठेवली तर मग अजून भेटणार नाही ना.
हो, तशीच तर म्हणतो मी, तर तुम्ही घेऊन जा ना बाया, बाया घेऊन जा तुम्ही, त्याला सोंगाले लावून द्या, मी जातो बाजारले. हा मी तरी राहिली तर गोष्टी करतीन तर पाणी मागतीन, तुम्ही कायले त्याच्या मांग मांग पेंड्या बांध जा आणि भेडो जा चांगले. हं?
तसं कर बुवा मग, जाय चालली जाय मग बाजार घेऊन ये, काय काय आणतं तुला तर माहीतच असं, घेऊन ये काय काय आणायचं आहे तर जाय मग, चालली जाय ना. गाडीचं मग गाडीचं कसं करतं?
ती गाडी गाडी तर गाडी मी कशी सांगू, गाडी तर ते तुम्हाला सांगा लागेल ना, ते तुमचंच होय ना ते काम.
आता मी वावरत जाय म्हणतो मले बाया घेऊन, आणि इकडे गाडी पाहिले कधी तू?
मग मग गोल्या गोल्याला सांगू का गाडी पाय म्हणून?
तसं कर मग, त्याला सांगून दे, गाडीचा बंदोबस्त तो करून घेईन.
हो तशी करतो मग, त्याला सांगून देतो गाडी पावाले. अमाय चालला का रे गोल्या?
हा वही चाललो. काऊन, काम होतं का काही?
अहो काम आहे म्हणून तर एक काम सांगतो तुले, करशील काय? करशील तर करजो करजो, कराच लागन तुले, ते काम त्यावर सोपवतो.
कोणतं आई सांग सांग कोणतं होय तर मला लायकीचं असेल तर करून बघ, नाही तर नाही होत, नाही होत असलं तर मी स्पष्ट सांगून देतो तुला नाही होत म्हणून.
पाय आता आराध्याचं गुळ वाटला आपण, तर त्या गुळ म्या वाचून ठेवला, तर कढई करण म्हटलं अष्टमा सिद्धीजवळ जाऊन, तर आता म्हणतो का रोडग्याचाही स्वयंपाक करतो म्हणतो उद्या. तर तू असं कर, गावातले लोक बी घेऊन जायचे आपल्याला, तर तू असं कर एक मस्त मोठी गाडी सांगून दे बरं, आज तू गाडी सांगून दे, उद्या आठ वाजता निघा लागते सकाळीच, तर आजच सांगून दे त्याले आठ वाजता उद्या, उद्या सकाळी साडेसात वाजता टच होतो म्हणा आपल्या गावात.
ओ आई, आमचा ट्रॅक्टर नाही चालन का मग? ट्रॅक्टरात बसून घेऊन जाऊ सगळेच्या सगळे, जेवढे मावून तेवढे. हं? लय मावते ट्रॅक्टरात.
आहे का तर रिकामा तुमचा ट्रॅक्टर उद्या पाहिजा बा मग, पाहिजो मग रिकामा असेल तर तुझ्याच ट्रॅक्टर पाहिजो. हं?
पाहतो मी रमेश संग ना विजा संग बोलून पाहिन मी, उद्या सकाळीच बोलून पाहिन मी.
उद्या सकाळीच काय नाही, आजच बोलून घेजो ना.
हो पाहिन मी आई, पाहिन मी, बोलन मी त्याच्या संग. उद्याचा दिवस खाली ठेवा म्हणून तिथं जाऊ म्हणून उद्या बोलन मी. चला आता जाऊ काय?
हो जाय, पण आजच बोलजो बा.
बरं बरं आजच बोलन.
शांताबाई
अमाय विमलाताई या बसा न, चहा मांडतो.
नाही नाही चहा गी राहू दे, मी म्हणतो बाजारले चालतं का म्हणतो.
हो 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 बिमलाताई, जातो ना मी बाजारला येतो ना. तुम्हाला यावाचं आहे का तर?
हो लय दिवसाची कुठं गेली नाही, घरातल्या घरात ना गावातल्या गावातच आहे. तर आज मन हुबकलंच, आज मस्त बाजारले जावं म्हटलं, बाजारच घेऊन यावं म्हणलं हप्त्याचा. तर एकटे कशी जाऊ बाद म्हणून तुला विचारायला आले. चाल मग, चालत असेल तर चाल, दोघ्या जणी जाऊ.
हो मला आणायचं आहे ना बिमलाताई, मला हप्त्याचा बाजार आणायचा आहे. चला मग बरं झालं भेटल्या मला तुम्ही बी सोबती, चला मग.
हो निघ मग तिकून, मी इकून निघतो थैला घेऊन.
येतो मी त्या बस स्टँडवर तिथं सडकीवर येतो मी थैला घेऊन, तुम्ही या तिथं.
हो ये मग पटकन या.
आजी मी येऊ काय बाजारले?
नाही रे बाबू, तू कायले येतो, लय दूर आहे ना बाजार, त्याकून चालणंच नाही होणार.
होते आजी माकून चालणं, मी लय दूरपर्यंत चालू शकतो. आजी मी येतो ना, येऊ दे ना मला बी, येतो ना मी बाजारले.
मग तुझे अभ्यास, आई मारन ना मग तुले अभ्यास नाही करशील तर.
तू वाचवतो ना मग मले.
तरी पण येतोच म्हणतो. नाही नको येऊ, राहू दे, अभ्यास कर जाय, अभ्यास करा मग कधीतरी जाऊ. आता आबाजी संग चालला जाजो.
आजी येतो ना मी, आबाजी तर नेतच नाही मले, त्या संगच येतो मी.
नाही मा संग नको येऊ, मी हरपून टाकन तुले, नको येऊ मा संग.
आजी येतो ना मी, येऊ दे ना मले. राजू, ए राजू अभ्यास कर ना बाळा. हाव करतो आई, अभ्यास करतो मी.
पाय रे बाबू, आई काय म्हणते, अभ्यास कर म्हणते ना, जाय मग अभ्यास कर.
हाव मी अभ्यासच करतो आजी, जाय तू माझ्यासाठी ते नड्डे घेऊन ये पोंगे. हं?
हो सारं आणतो त्यासाठी, पोंगे पांगे ढांगे ढुंगे हत्ती घोडे सरच.
आजी चाल ना बाजारले जाऊ. नाही रे कृष्णा, आपण नाही जाऊ बा आज, गौसोंगाला जावं लागते रे मुले त्या शांता काकूच्या वावरात. चाल ना आजी, काऊन अशी करतो तू, चाल ना बाजारले, सगळे लोक सगळे लोक चालले बाजारले ना, चाल ना आपण बी जाऊ. सगळे लोक कोणते रे, कोण कोण चाललं? ते पिंकी चालली ना तिच्या आईसोबत, तर तू चाल ना, आपण दोघं जाऊ. असं असं, अजून अजून कोण चाललं? अजून मला नाही माहित, ते पिंकी आणि तिची आई चालली फक्त तेवढं माहित आहे मला. हटले का त्या घोबड तोंड्या. आजी अशी नको म्हणू, चाल ना बाजारले जाऊ. आता ते एकटीच चालली ना मग सारे गाव चाललं कसा म्हणून राहिला तू? ते जात असेल जाऊ दे तिले, आपण नाही जाऊ, आपण पाहू बुधवारी की जाऊ आपण बुधवारी. राहू दे, तू कधीच माया ऐकत नाही, मी आबाजीलेच म्हणतो. हम्म त्या आबाजी तर भल्ला ऐकते तू. राहिल्या वावरातल्या पेंड्या बांधाच्या आणि बाजारलेच नाही तुले. पार्वती काल मा इकडे आली ना, शांताबाईच्या इकडे नाही येत काय गडे? अशी अचानक बाजारले कशी चालली ते आज लागली पाच सोडून.
ते लसण काय रुपये किलो आहे बाबू?
लसण तीनशे वीस रुपये किलो. किती किलो पाहिजे?
माय बाई, तीनशे वीस रुपये किलो. आता काय घेवाच लागन आता. हं, घेऊन घेऊन घेतो अर्धा पाव घेऊन घेऊ काय गड्या? अर्धा पाव एक एक गाठ टाकली का होऊन जाते. डाळ वाळमध्ये तर टाका नाही लागत. हे आलू वांगाची भाजी हे ते राहते तर बस टाका लागते. अर्धा पाव घेऊन घेतो.
किती किलो पाहिजे म्हटलं ताई?
अं, दे अर्धा पाव दे बा.
कमाल आहे बा ताई तुमची, किलोचा भाव विचारता ना अर्धा पाव घेता.
काय भाव किती आहे रे बापा? आता अं, वीस रुपये दहा रुपये किलो राहिला असता तर किलो घेऊन घेतला असता. तर तू एकदम म्हणला तीनशे वीस रुपये किलो. पाचशे रुपये आणले बा म्या संग. अं, मग लसणच घेऊन घेऊ काय एक किलो? अं, मग बाकीचा बाकीचा बाजार कसा करू मग?
पावभर तरी घ्या, नाही काय तर अर्धा पाव म्हणजे काय किती घेणार आहे त्याच्यामध्ये? तीन गाठा? तीनही येते का नाही येत महाबीन?
अं, दे मग दे दे बापा दे, पावभर दे दे.
आई वा आई आई.
काय होय व पिंकी, आता काय दिसलं तुले? म्हणून मी तुला संग आणत नाही. हे घेऊन घेऊन थेच घेऊन देत करत राहतो.
अजून काही ताई?
कांदे दे एक किलो, आलू दे अर्धा किलो, आणि पावभर हे टमाटे दे अर्धा किलो देऊन दे, टमाटे अर्धा किलो देऊन दे.
आई आई.
काय होय व तू या आई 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 भाजीपाला नाही घेऊ देत काय म्हणता?
आई ते पाय शांता काकू ना विमला काकू, ते पाय ते पाय ते तिकडे शांता काकू ना विमला काकू.
कुठं व?
ते पाय ना आई समोर, ते पाय तिकडे, ते पाय भाजीपाला घेऊन राहिल्या.
हा हो हो चाल बरं, तू ध्यान ठेव बरं त्याच्यावर, तू ध्यान ठेव त्याच्यावर. मी याले भाजीपाला बांधून मागतो पटकन. हा कुणीकडे कुणीकडे जाते तर मग जाऊ त्याच्याजवळ.
हा वय मी ध्यान ठेवतो त्याच्यावर, तू घे भाजीपाला पटकन.
देणार रे बाबू पटकन देणं बांधून, उभाच आहे तू तर.
हो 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 बाद देतो बांधून मी.
मस्त ताजा ताजा आहे भाजीपाला नाही हो बिमला ते? हो हो शांताबाई, वांगे पाय ना, वांगे किती मस्त आहे, घेऊन घे इथूनच दोन तीन किलो. हं? शांताबाई बिमलाताई अमाय बाई तू आली का व पार्वती? चांगली नाही संग चालू असतो, आम्ही दोघे आलो संग ना, तू एकटीच आली काय? हो बिमलाताई पिंकी ना मी, तर मला काय माहित तुम्ही येऊन राहिले म्हणून. शांताबाई त्या वावरात तर गहू सोंगणी होती काय ना आज, मग तू कशी काय बाजारले आली? आ गेले ना बाया, बाया पाठवल्या म्या वावरात, गोल्याच्या बाबानं नेल्या बाया. मी इकडे भाजीपाला घेवायला आली कारण मला उद्या तिथं जायचं आहे ना अष्टमासिद्धीजवळ, रोडग्याचा स्वयंपाक आहे ना, म्हणून मी भाजीपाला नेऊन राहिली. आणि तू व पार्वती सांगितली नाही का मी आज गहू सोंगाले नाही येतो शांताबाई बाजारले जातो का काही म्हणून बाजारले येऊन गेली. पाय व सांगाले टाइमच नाही भेटला मले. आता हे पिंकीचे बाबा जेवाले बसले ना, घनघन करायला लागले, काहीच नव्हतं ना घरी, टमाटे नाही का मिरची नाही का लसण अद्रक नाही न कांदे नाही, काहीच नव्हतं. तर मग तिथूनच त्या त्याले म्हणलं द्या पाचशे रुपये, ते जेवतच होते ना, मी आम्ही दोघी मायले की निघालो बी बाजारले.
हा हो पार्वती, एवढी खाड पडू देतं घरामध्ये आणि तवा बाजारला येतं काय?
अहो, दोन तीन वेळा सांगितलं हिच्या बाबाले, घेऊन ये जावो घेऊन ये जावो. हा आज आणन उद्या आणन आज आणन उद्या आणन करून ते पुरं संपून गेला. आणि आज आता तेच बोंबलाले लागले, भाजी काऊन पाण्यासारखी बनवली. मग आता आज मावावरात दोघी जणी कमी झाल्या, तू न मी. अं, आता उद्या उद्या करून घेऊ ना हो, शांताबाई राही नसतं. उद्या कुठं होईन आता, उद्या तिकडे नाही जावं लागत, पुरा दिवस तिकडेच होईन उद्या. परवा करून घेऊ. हो तसंच होते मग ते परवाचं नवर वावर. झाला काय बाजार? येऊन राहिलो बा आता, इथं आलो मस्त भाजीपाला पाय नाही इथं पुरंच आहे सगळंच एका ठिकाणी उभं राहून घेणं होते. ते वांगे गिंगे मला वांगे घेवायचे आहे. त्या झाला का घेऊन? हो म्या घेतलं बा लसण कांदे टमाटे ते एकाच दुकानात घेऊन घेतलं म्या. अजून आता पाहतो इकडे गोबी गिबी काही हिरवे मिरचे गिरचे घे मग करून घे, संगत जाऊ मग जाताना. हां हो ना संगत जाऊ ना, चाल ना आता संगत करू ना बाजार. थांब मग इथं पाय, इथं तुले काय घेवायचं आहे आता मी घेतो इथं. हम्म काकाजी वांगे मले चार पाच किलो पाहिजे होते, भेटन काय?
भेटून जाईन भेटून जाईन. हे जांभळेच आहे आपल्यापाशी.
हो विमला ताई, ते जांभळेवाले जांभळे चांगले लागन नाही ते घेतो. अं, हिरवट राहते थोडेसे, हिरवट ना थोड्याशा जांभळ्या रेषा रेषा ते नाही राहते, ते मस्त लागन नाही रस्स्याच्या भाजीले.
हो हो हे नाही चांगले लागन, हे नको घेऊ.
चला मग तिकडेच पोहते वांगे.
हो चाल.
काऊन बाई पाहिजे नाही का वांगे? भेटते ना, देतो ना. दहा बारा किलो म्हणा म्हणसान तर तेवढेही देतो.
हा, येतो ना काकाजी तिकून. ते हिरवे वांगे पाहिजे होते मला, ते हिरवे जांभळ्या रेषा नाही राहते थोड्या थोड्या फिकट फिकट ते वाले पाहिजे होते.
ते नाही बुवा भेटन महापाशी, ते नाही भेटत. जा पहा तिकडे मग.